हॅलो, नमस्कार शेतकरी बंधूंनो. आता तुम्ही जे आपल्या समोर पाहत आहात, इथं मल्चिंगवरती क्रॉप कव्हर पण टाकलेली आहे. परंतु हे जे दृश्य आहे हे आपल्याला एखादा आभाळासारखं दिसेल की सध्या याच्यामध्ये <clears throat> कुठलं पीक आहे. तर शेतकरी बंधूंनो, जेव्हाही आपण कुठलंही शेतीचं काम करत असताना नवीन प्रयोग जर करत असाल तर कृपया <clears throat> त्याच्याकडे गांभीर्यानं लक्ष द्या, जेणेकरून हा जो खर्च आहे आपला हा खूप मोठ्या प्रमाणात होत राहतो आणि त्या खर्चाच्या जो खर्च आपण केलेला आहे शेतीवरती त्याच्यापासून आपल्याला उत्पन्न किती मिळेल याचासुद्धा एक ठोकताळा आपण लावलेला पाहिजे. तर शेतकरी बंधूंनो, आज आपण या शेतामध्ये जिथं उपस्थित आहोत हे शेत <clears throat> याच्यामध्ये या क्रॉप कव्हर खाली आपल्याला टिंडा म्हणजे ढेमसं दिसेल आणि सोबत मिरची दिसेल. ढेमसा आणि मिरची याचा हा जो <clears throat> दोघांना एकत्र जे लागवड केलेली आहे, जवळपास एक महिन्याचं हे क्रॉप झालेलं आहे. परंतु <clears throat> खूप जास्त थंडी असल्याकारणानं या क्रॉपला जवळपास वाढण्यास खूप अडचणी येत आहेत आणि आपल्याला जे काही समजा ड्रीपच्या माध्यमातून पाण्याद्वारे जे आपल्याला खतं फर्टिगेशन करायचं असतं त्याच्याद्वारे सुद्धा पाणी जास्त होत राहतं. तर हा संभवतः आपण याचा असा विचार करायला पाहिजे की पाणी हे कमी द्यायला पाहिजे आणि जास्तीत जास्त त्याची वाढ कशी होईल हाच विचार प्रथम आपण करायला पाहिजे. तर शेतकरी बंधूंनो, आपण ज्या शेतामध्ये ढेमसं आणि मिरची हे जे आहे हे बघा, मी तुम्हाला दाखवतोय आता. जवळपास महिन्याचं हे क्षेत्र आहे. हे बघा, मिरची आहे नवतेच आणि मैकोचंच टिंडा म्हणजे ढेमसं लावलेलं आहे बघा. परंतु हे जे सध्याची परिस्थिती आहे की वल जास्त आहे, खूप ओल आहे. या ओलीमुळे याची वाढ खूप थांबलेली आहे आणि वाढ थांबू नये याच्यासाठी आपण काय करायला चर्चा त्यामुळे होत नाही. तर शेतकरी मित्रांनो, आपण सध्या थंडीचे खूप चांगले मोठे दिवस आहे आणि थंडी खूप जास्त प्रमाणात आहे. तर त्या अनुषंगाने आपण जे फर्टिगेशनद्वारे जे पाणी आपलं जातं ते खूप जास्त प्रमाणात जातं. त्याच्यामुळे काय होतं शेतकरी बंधूंनो, जिथं आपल्याला 10 मिली 20 मिलीची एका झाडाला गरज आहे तिथं आपलं जवळपास 200 मिली 250 मिली पाणी होत आहे. आणि आपण सतत जे 19-19 सोडतो आहे, जे बुरशीनाशक देतो आहे, ते कीटकनाशक ड्रीपद्वारे देतो आहे, त्याच्यामुळे जास्त पाणी होतं आणि त्याच्यामुळे काय होईल, याची वाढ सध्या इथं थांबलेली आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला हेच सांगायचं आहे की कुठलेही जे असे क्रॉप असतात वेलवर्गीय, मिरची असेल, त्यांना वाढीसाठी चालना द्यावी यासाठी पाण्याचं प्रमाण कमी करा. 4 ते 5 दिवसानंतर पाणी द्या, जोपर्यंत ते मल्चिंगच्या खाली येत नाही. तो त्याच्यानंतर जेव्हा त्याला फुलं सेटिंग वगैरे सुरू होते त्यानंतर त्याला थोडं थोडं पाणी वाढवा आणि खताचे डोससुद्धा चेंज करा. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पाणी कमी करणे. हे जेव्हा तुम्ही कमी करसाल तेव्हाच तुमच्या पिकाची वाढही चांगली होईल आणि ते निरोगी राहील. सध्या बघा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या मल्चिंगखाली जेवढंही क्रॉप आहे हे पूर्ण अकडलेलं आहे. त्याच्यामुळे काय होईल, <clears throat> ह्याच्यावर कीटकांचा प्रभावही जास्त होईल आणि त्याला आपल्याला फवारणीचा खर्चही सुद्धा जास्त लागेल. कारण की क्रॉप कव्हर टाकल्यामुळे तुम्हाला जर फवारणी करायची असली तर क्रॉप कव्हर त्याला माणसं लागतील, त्याला बाजूला करायचं, नंतर फवारणी करण्याची हा थोडा खर्चिक प्रश्न आहे. म्हणून सगळ्यात महत्त्वाचं की त्याला पाणी कमी द्या, 5-6 दिवसातून एक वेळेस 15-20 मिनटंच पाणी द्या आणि त्याच वेळेस खत द्या. जे काही तुम्हाला द्यायचं असेल त्याच वेळेस द्या. त्याच्यामुळे थोडंसं लक्ष ठेवा. शेतकरी बंधूंनो, आपण <clears throat> जर नवीन असाल तर श्री बसवेश्वर शेती पॅटर्न या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आपल्याला कुठलीही अडचण असेल तर आपण यूट्यूब चॅनलच्या कमेंटमध्ये जाऊन प्रश्न विचारू शकता. शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.